आपल्या चॅनलवरती तीस साईज पेपर कटिंगचा मी व्हिडिओ अपलोड केला आहे. त्याच पॅटर्नवरून हे हे तेच माप आहे, त्याच पॅटर्नवरून मी हे ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवणार आहे आणि ब्लाऊजविषयी काही माहिती पण दाखवणार आहे, ते तुम्ही स्किप न करताना बघा.
मी तीस साईजचं माप दाखवलेलं कटिंग करून त्याच्यावर हे ब्लाऊज शिवलेलं आहे. बघा किती मस्त त्या कट कटिंगवर ब्लाऊज आले. बघा ही त्याची कटोरी बघा किती मस्त आले बघा. आणि ब्लाऊज पण बघा किती छान आले. मागचा भाग पण बघा किती मस्त आला, गळा वगैरे. त्या जे तीस साईजचं माप दाखवलेलं आहे तुम्हाला त्याच्यावरून. तर मैत्रिणींनो, ज्या महिलांची छाती जास्त असते किंवा अशा डिलिव्हरी झालेल्या बायका असतात त्यांची छाती जास्त असते, त्यांच्यासाठी ही तीसची कटोरी ही वापरायची. आणि जर काही तीसची छाती असते ते पण बायका लेडीजला छाती नसते, त्याच्यासाठी कोणती कटोरी वापरायची, तर काय कटोरीत बदल करायची ते पण मी तुम्हाला सांगते. तर बघा, हा तोच तीच कटोरी घ्यायची, पण इथे जे आपण एक इंच घेतलं आहे ना, वाढवला हा भाग एक इंच वाढवला आहे ना, तिथे पाऊण इंच घ्यायचा, पाऊण इंच घ्यायचा म्हणजे पाव इंच इकडनं पाव इंच इकडनं कमी करायचं. पाव इंच ही कटोरी अशी त्याला असा थोडा सेप आतून द्यायचा, हा सेप असा द्यायचा, हा पण सेप असा इथूनच इथून असा द्यायचा का मग ही कटोरी आपली थोडी लहान होते. ज्या महिलांना छाती नसते किंवा छातीचा भाग कमी असतो त्या महिलांसाठी ही लहान कटोरी आपण महिलांसाठी त्या महिलांसाठी ही बघा ही कटोरी अशी लहान होते. तर कटोरीत फक्त इथे पाव इंचाचा बदल करायचा. तर ही लहान कटोरी करून मी एक ब्लाऊज शिवून शिवलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. बघा, लहान कटोरीवर ज्या महिलांना जास्त छाती नसते ना त्यांना ही कटोरी तुम्ही वापरू शकता लहान करून. तर मै मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर तीस साईजची पेपर कटिंग मी दाखवले ते तुम्ही सोप्या पद्धतीने दाखवले ते तुम्ही नक्की बघा.